एक सव्वा वर्ष सातत्याने या जे मंत्रालय आहे, म्हणजे पोलिसांवर माझं प्रचंड प्रेम आणि विश्वास आणि आदर आहे, पण ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले सव्वा वर्ष दीड वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे. आल्यामुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय, उशिरा का होईना, पण त्या स्कीममध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आम्ही करतोय. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय बोलणं हे योग्य होणार नाही. पण खूप जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही बजेट बघून.
बीडमधली परिस्थिती अत्यंत चिघळत चाललेली आहे. कालही गोळीबार झाला आणि धनंजय मुंडेंचे एक समर्थक आहेत, त्यांचा मृत्यू झाला. एकंदरीत परिस्थिती
नाही, तुम्ही बघताय मी गेले एक सव्वा वर्ष सातत्याने या जे मंत्रालय आहे, म्हणजे पोलिसांवर माझं प्रचंड प्रेम आणि विश्वास आणि आदर आहे, पण ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले सव्वा वर्ष दीड वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे. आणि तुम्ही बघताय मग हिट अँड रनच्या केसेस असतील, पुण्यात झालेली पोर्शची केस असेल, त्याच्यात किती घोळ झाले आणि भ्रष्टाचार झाला आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन महाराष्ट्रातली ही अत्यंत वाईट होताना आपल्याला दिसते.
काल मुख्यमंत्र्यांनी आळंदीमध्ये.